गटाची नव्याने बांधणी. पालघर लोकसभा निवडणुकीत मताच्या मोठ्या फरकाने पराभवाचा सामना करावा लागलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने पालघर जिल्ह्यातील ग्रामीण पट्ट्यात नव्याने संघटनात्मक बांधणीला सुरुवात केली आहे. भाजप पाठोपाठ या संपूर्ण पट्ट्यात हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडी हा पक्ष गेल्या काही काळापासून बऱ्यापैकी ताकद राखून आहे. लोकसभा निवडणुकीत मात्र उद्धव सेनेने ठाकूर यांच्या पक्षावर आघाडी घेत पालघर, डहाणू, बोईसर, विक्रमगड या पट्ट्यात भाजपला बऱ्यापैकी लढत दिली. हे लक्षात घेऊन आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर या पक्षाने पालघर जिल्ह्यातील पालघर, डहाणू तसेच बोईसर, विक्रमगड या दोन संघटनात्मक भागाच्या जिल्हा प्रमुखपदी नव्याने नेमणुका केल्या असून सहसंपर्क प्रमुखपदी देखील नव्या नेमणुका केल्या आहेत. लोकसभा निवडणुकीपासून पक्षांमध्ये असणाऱ्या अंतर्गत वादविवादाच्या अनुषंगाने हे बदल झाले असून विधानसभा निवडणुकीला अवघ्या महिना दीड महिन्याचा अवधी असताना विस्कटलेल्या पक्ष संघटनेची घडी बसवण्याचे आव्हान नवीन पदाधिकाऱ्यांसमोर आहे. शिवसेनेत फूट झाल्यानंतर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शिवसेनेच्या तत्कालीन प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश घेतला. परिणामी कार्यकर्त्यांची मोठी फळी असताना देखील शिवसेनेच्या स्थानीय पातळीवर नेतृत्व करण्यासाठी अडचणी समोर आल्या.